श्रीपादांचे दिव्यमंगल दर्शन. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आपणास आज एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. श्री शंकरभट्ट म्हणतात, मी ब्राह्मण बंधूसहित कुरवपूरला पोहोचलो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक आदिपुरुष आदिमध्यांतरहित चतुर्दश भुवनाचे सार्वभौम लीलावतार श्रीपाद श्री वल्लभस्वामी कृष्णा नदीत स्नान करून तीरावर येत होते. त्यांच्या दिव्यमंगल मुखमंडलावर दिव्य तेज झळकत होते. त्यांच्या दृष्टीतून अपार प्रेमाचे व करुणेचे सिंचन होत होते. ते माझ्याजवळ म्हणजे शंकरभट्टाजवळ आले व त्यांनी शंकरभटांना श्रीपादांना पदस्पर्श करून नमस्कार करायला सांगितले. शंकरभटाने पदस्पर्श करून नमस्कार करीत असतानाच त्यांनी आपल्या कमंडलूतील पवित्र उदक माझ्या डोक्यावर शिंपडले. मी काहीच बोललो नाही. श्रीपाद आपल्या मधुर वाणीने म्हणाले, बेटा शंकरभटा, माझ्यातल्या प्रेमाने तुला इथे आकर्षित केले. त्या वचनातील माधुर्याने व त्यांच्या अपार करुणामृत दृष्टीचे वर्णन करण्यास शब्दच नाहीत. समस्त भुवनाला अभय प्रदान करणारे अपार शक्तिसंपन्न असे त्यांचे दिव्यहस्त त्यांनी माझ्या डोक्यावर ठेवले. माझी कुंडलिनी शक्ती जागृत झाली. माझ्यासमोरचे विश्व अदृश्य झाल्यासारखे वाटले. हजारो समुद्र उचंबळून मला त्यात सामावून घेत आहेत असे मला वाटले. माझे मन निर्विकार निश्चल होऊन शून्यात गेले. माझ्या हृदयातील चैतन्य विश्वातील अनंत चैतन्यात मिसळले. एकेकदा अत्यंत तरल अशा आनंदमयी स्थितीतील माझे अस्तित्वही मला कळत होते. कधी मी पण शांत होऊन अव्यक्त दिव्यानंद स्थितीत असायचो.
त्या स्थितीत अनंत कोटी ब्रह्मांडांची सृष्टी स्थिती लय होत असल्याचे ज्ञान होत असताना मी या सर्व चैतन्यापासून अभिन्न आहे असे जाणवायचे. हा मी नाहीसा झाल्याने अव्यक्त दिव्यानंदात होतो. हे सगळेच मला विचित्र वाटू लागले. तेव्हा श्रीपादांनी प्रेमाने पुन्हा आपल्या कमंडलूतील उदक प्रोक्षण केले. त्यामुळे मी माझ्या नेहमीच्या स्थितीत आलो. जगाचे आधिगुरू श्रीपाद श्रीवल्लभ अत्यंत प्रेमळ दृष्टीने व करुणामय दृष्टीने माझ्याकडे बघत मंद हास्य करीत होते. म्लेंछांना श्रीचे दर्शन. शंकरभट्ट म्हणतात, माझ्यासोबत आलेल्या ब्राह्मण बंधूंना श्रीपादांशी बोलण्याची किंवा त्यांच्या चरणांवर स्पर्श करण्याची हिंमत होत नव्हती. श्रीपादांनी माझ्याकडे बघत हे दोघे कोण असे विचारले. मी सांगितले, प्रभू, आपल्या दिव्य दर्शनासाठी आलेले हे दोघे ब्राह्मण बंधू आहेत. बेटा, हे ब्राह्मण वाटत नाही, गोमांस खाणारे म्लेंछ वाटतात. खरे काय ते त्यांनाच विचारल्यावर कळेल. तेव्हा दोघेही भाऊ म्हणाले, आम्ही ब्राह्मण नाही, म्लेंछच आहोत, यात संशय नाही. असे म्हणत ते कलमा पढू लागले. श्री वल्लभ क्षणोक्षणी विहार करतात हे बघून शंकरभट्ट दिग्मूढच झाले. तेव्हा महागुरू म्हणाले, श्रीपाद श्री वल्लभ नावाने मायावेशात संचार करणाऱ्या जगतप्रभू श्री दत्तात्रेयांना ओळखण्यासाठी अनेक जन्माचे पुण्य लागते. गायीत सर्व देवता असतात, म्हणून अशा पवित्र गायीविना घर म्हणजे स्मशानच. जे श्रद्धेने गोसेवा करतात ते मला फार आवडतात. गोक्षीर पुष्टीप्रद तुष्टीप्रद असते, त्यामुळे ब्राह्मण जन्माला येऊन गोमांस भक्षण करणारा शिक्षेस पात्र ठरतो. यज्ञामध्ये अजबळी देतात. वन्यपशु झालेला तो अजच नव्हे तर त्याच्या वंशातील सर्वच त्या निम्न श्रेणीच्या जन्मातून विमुक्त होऊन उत्तम गतीस प्राप्त होतात. यज्ञपशूंना उत्तम गती देण्याचे सामर्थ्य मात्र योगबल व तपोबल असलेल्या यज्ञकर्त्यालाच असते.
तपोबल नसलेला नाममात्र अजबळी दिल्यास त्या अजाला, पशुला मारण्याचे पातक लागते. त्या त्या देशकालाप्रमाणे धर्मकर्म बदलत असतात. म्लेंछ असूनही तो चांगला जर साधक असेल तर त्याला गोमांस भक्षणाचे पातक लागत नाही. उलट परमेश्वराच्या बुद्धीने केलेल्या या कर्माने त्या गोवंशाचाही उद्धार होतो. मात्र तसे नसेल तर महापाप लागते. कौरव पांडव युद्धासाठी योग्य धर्मक्षेत्र शोधण्यासाठी अर्जुनाच्या सोबत श्रीकृष्ण फिरत असताना एका जागी एक शेतकरी पाण्याचा प्रवाह अडवण्यासाठी दगड शोधत असताना शेतकऱ्याचा मुलगा त्याच्यासाठी जेवण घेऊन आला. शेतकऱ्याने मुलाचे डोके कापून प्रवाहात ठेवून ते पाणी अडवले. शिर कापणारा तो बाप किंवा तो मुलगा ही क्रिया घडत असताना कुठल्याही भावोद्वेगात नव्हते. दोघेही निर्विकार होते. समाजाच्या क्षेमासाठी अन्नधान्य पिकवणे हा शेतकऱ्याचा धर्म. पाण्यामुळे पिकाचे नुकसान झाले असते म्हणून निरपेक्षपणाने ते कर्तव्य केले. हे पाहून श्रीकृष्णांनी ती जागा युद्धासाठी धर्मक्षेत्र म्हणून निवडली व निश्चित केली. तेव्हा हे ब्राह्मणांनो, नाममात्र गोमांस भक्षण तुम्हाला समर्थनीय नाही. तुमच्या पूर्वपुण्याईने व पितरांच्या प्रार्थनेने व माझ्या सव्याज करुणेमुळे तुम्हाला माझ्या दर्शनाचे भाग्य लाभले. हे तुमच्या अपूर्व नशिबाचे फळ समजा. तुमचे नमस्कार मी स्वीकारणार नाही. माझ्या पायाला तुम्ही स्पर्श करू नका. माझ्या कमंडलूतील पवित्र जलही मी तुमच्यावर शिंपडणार नाही. आता तुम्ही इथून निघून जा. तुम्ही म्लेंछ वनितांशी विवाह करून म्लेंछ धर्म पालन करा. या जन्मात तुमच्या हातून मारल्या गेलेल्या गायी जन्मोजन्मी तुमच्या संतानरूपाने जन्माला येतील. तुमचा अनेक प्रकारे छळ करून तुम्ही कष्टाने मिळवलेल्या धर्माचा, धनाचा यथेच्छ उपभोग घेऊन सुखाने जगतील. माझ्या दर्शन भाग्याने तुम्ही काही शतकानंतर बडे बाबा व अब्दुल बाबा या नावाने प्रसिद्ध व्हाल. माझा संपूर्ण अवतार म्हणजे साईबाबा. महाराष्ट्रात शिलधी शिर्डी येथे मी अवतरणार. त्या अवतारात तुमचा उद्धार होईल. तिथेच तुम्हाला ते भेटतील. माझी आज्ञा अनुल्लंघनीय असते. ही दगडावरची रेघ कुणीही मिटवू शकत नाही. तेव्हा आता तुम्ही निघा, अशी त्या दोघांना श्रीपादांनी आज्ञा केली. श्री शंकरभट्ट व श्रीपाद स्वामी असे दोघेच बसले होते. इतक्यात रविदास नावाचा रजक धोबी तेथे आला. रविदास श्रीपादांना वारंवार नमस्कार करीत होता. काही क्षण श्रीपादांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. नंतर मात्र त्याच्याकडे मंद हास्य करीत त्याच्याकडे बघितले. तात्पर्य श्रोते हो, स्वामी भक्त शंकरभट्ट अहोरात्र श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण, त्यांच्या कथा व इतर दत्तभक्तांना मदत करणे यामुळे शंकरभट्ट उच्च पदास पोहोचले. श्रोते हो, ज्याच्या पवित्र मुखातून नामाची अमृतसरिता पाझरत असते त्याच्याच हृदयात परब्रह्म नांदत असते. अशा भक्तांना दर्शन सतत घडत असते. अर्थात असे निस्सीम वृत्तीचे नामस्मरण करणारे सच्चे भक्त फार दुर्मिळ असतात. आपल्या मुखात त्यासाठी भगवंताचे नाम हवे तरच संत सज्जन भेटतील ना. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, नाम घेता मन निवे, जिव्हे अमृताची रूपे, होता ती बरवे ऐसे शकून लाभाचे. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? आवडली का? आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये जरूर सांगा, ही नम्र विनंती. श्रोते हो, माझी कथा आपण ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.